नमस्कार. आज संध्याकाळी मालवण निवडणुकीच्या प्रचाराच्या नियोजनाच्या निमित्ताने जिल्हाध्यक्ष नात्याने मी आज मालवणच्या या आमच्या प्रचार कार्यालयामध्ये उपस्थित होतो आणि त्यावेळी एक आमदार महोदयांनी केलेलं फेसबुक लाईव्ह बघितलं आणि त्या फेसबुक लाईव्हमध्ये आमदार आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय केनवडेकर यांनी त्यांच्या घरी भेट दिली आणि त्यांच्या घरामध्ये काही कॅश सापडली, तर त्या सगळ्या कॅशचा संबंध त्याने भारतीय जनता पार्टीशी जोडला आहे. खरं तर विजय केनवडेकर यांच्या घरी थेट आमदारांनी जाणं किंवा कोणत्याच कार्यकर्त्याच्या घरी हे मला वाटतं योग्य नाही. यासाठी अनेक यंत्रणा आहेत, काही शंका असल्यास तर ते यंत्रणाच्या माध्यमातून ते केलं पाहिजे. विजय केनवडेकर आमचे संघाचे स्वयंसेवक आहेत आणि गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहेत. भारतीय जनता पार्टीची कार्यप्रणाली त्यांना पूर्ण माहीत आहे आणि त्या व्यक्तीकडून अशा काही पैशांसंदर्भातला विषय होण्याचा मुळात प्रश्न नाही. तरीसुद्धा त्यांना तिथे यंत्रणेने विचारल्यानंतर त्यांनी काही त्याची उत्तरं दिली आणि ते म्हणाले माझ्या व्यवसायातले हे पैसे होते आणि त्यामुळे तो विषय कार्यान्वित यंत्रणा ज्या आहेत, पोलीस असेल, निवडणूक आयोग असेल, हे सगळं बघेल. पण एका गोष्टीचं फार वाईट वाटतं की ही निवडणूक सुरू झाल्यानंतर मालवणमध्ये महायुतीतलेच घटक असलेले आणि आता आमच्या विरोधात लढत असलेल्या आमदार महोदय असतील आणि त्यांच्या सोबतचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी या निवडणुकीला एका वेगळ्या पद्धतीने घेतलेलं दिसतंय, जे मालवणवासियांना खरं तर अपेक्षित नाही आहे. कारण आमचे उमेदवार असतील तर त्यांच्या जात प्रमाणपत्राचा एक इश्यू 4 दिवस चालला, काल त्याचा पर्दाफाश झाला, एक अध्याय बदनामीचा संपला, आज दुसरा बदनामीचा अध्याय सुरू झाला. खरं तर या सगळ्या कॅशची त्यांची व्यावसायिक आहेत, ते त्यांचं एक चपलाचं मोठं मार्ट आहे, त्यांच्या काही कंपनीज आहेत, त्यांचं कन्स्ट्रक्शन आहे, त्यामुळे त्याची असू शकते किंवा यंत्रणा त्याची चौकशी करू शकते. पण मला या निमित्ताने आमदार महोदयांना सांगायचं आहे की सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही खासदारकीची निवडणूक लढवली आणि एक वर्षापूर्वी बरोबर याच आमदार महोदयांसाठी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तन मन धन अर्पून चांगलं काम केलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा त्यांना आमदार बनवण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आज ज्या पद्धतीने ते आमचे उमेदवार असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील यांना कुठल्या तरी नाहक विषयामध्ये गुंतवून भारतीय जनता पार्टीच्या आणि पर्यायाने कार्यकर्त्यांच्या बदनामीचा जो काही खेळ चाललेला आहे तो मला वाटतं बरोबर नाही. त्याने एक लक्षात घेतलं पाहिजे की वर्षभरापूर्वी याच सगळ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी तुम्हाला आमदार बनवलं होतं आणि त्यामुळे या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करणं हे योग्य नाही. आम्ही सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये अत्यंत शांत पद्धतीने आम्ही निवडणूक करत आहोत. आमची प्रचार यंत्रणा जोरामध्ये आहे आणि हे सगळं निवडणुकीचं वातावरण बघितल्यानंतर कदाचित विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळे असे काहीतरी जे अपेक्षित नाही आहेत मालवणवासियांना, जिल्हावासियांना, असे छोटे मोठे काही विषय करून समोरच्या पार्टीची बदनामी करण्याचा जो विषय आहे, समोरच्या कार्यकर्त्यांना डिमॉरलाइज करायचा जो विषय आहे, तो खरं तर अपेक्षित नाही, तर तो त्यांनी करू नये. आणि मी असं म्हणतो की आम्ही विजय केनावडेकर आमचा कार्यकर्ता आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा दबाव असेल, खरं तर आज आमदार त्याच्या घरी गेले तेव्हा त्याची एक म्हातारी आजारी असलेली आई, त्याची बायको, ही सगळी असताना अत्यंत अपमानास्पद पद्धतीने हा सगळा प्रकार झाला आणि त्याच्यामध्ये कोणतंही काही तथ्य नाही. तर माझं असं म्हणणं आहे की अशा प्रकारचं निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं वातावरण नसताना मुद्दाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बदनाम करून, उमेदवारांना बदनाम करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं जे काय षडयंत्र सुरू आहे ते ताबडतोब थांबलं पाहिजे. उलट आज या घटनेने किंवा काल त्या जात प्रमाणपत्राच्या घटनेने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे, तो अधिक ताकदीने ही निवडणूक लढेल. आणि आता मालवणवासीय सगळी जनता जी आहे त्यांनाही कळून चुकलेलं आहे की हा रडीचा डाव आहे आणि त्यामुळे मालवणातील जनता विकासाला प्राधान्य दिलेल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी या निवडणुकीमध्ये राहील. आमचे नगराध्यक्ष आणि 20च्या 20 उमेदवार आता मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. पण पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं आहे की अशा पद्धतीने निवडणुका होत नाहीत. खरं तर आपण एकत्रपणे निवडणुका लढवलेल्या आहेत आणि कार्यकर्ते सगळे प्रामाणिकपणे तुमचं काम केलेलं आहे. त्याच कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं, त्यांच्यावर दबाव टाकण्याचं जे काय सुरू आहे ते ताबडतोब थांबलं पाहिजे. या सगळ्या प्रकारांना मालवणची जनता मतपेटीतून उत्तर देईल आणि भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजयी होईल. या सगळ्यामुळे त्यांची अपेक्षा असेल की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता विचलित होईल, भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक मतदार विचलित होईल, तर तसं न होता तो आणखी या पार्टीशी घट्टपणे जोडला जाईल, अधिक ताकदीने काम करेल आणि ज्या पद्धतीने आमचा प्रचार सुरू आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी होणार आहेत.